सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तारक मंत्र हा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि स्वामींनी आपल्या प्रत्येक भक्तासाठी तारक मंत्र हा दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्र कशा पद्धतीनं पस पठण करायचा किंवा तारक मंत्र आपण आपल्या घरामध्ये केव्हा पठण करू शकतो आणि तारक मंत्राचे फायदे काय आहेत याविषयी सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तारक मंत्र हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तारक मंत्राचं जो पण भक्त अगदी नियमितपणे पठण करतो त्याच्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. तारक मंत्र या वाक्यातच सर्व काही लपलेलं आहे. तारक म्हणजे काय तर तारणारा, आणि आपल्या स्वामी आपल्या स्वामींनी आपल्या प्रत्येक भक्तासाठी तारक मंत्र हा दिलेला आहे. स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेतात. ह्यासाठी प्रत्येक भक्तानं नियमितपणे तारक मंत्राचे पठण आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर आता प्रथम मी तुम्हाला सांगते तारक मंत्र कशा पद्धतीनं आणि केव्हा पठण करायचं आपल्या घरामध्ये. तारक मंत्र हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला सुद्धा पठण करू शकता. आणि जरी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही दुपारी तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तारक मंत्र नक्कीच पठण करू शकता. तारक मंत्र सकाळी जेव्हा आपण देवाची पूजा वगैरे करतो त्यानंतर तिथे बसून तुम्हाला तारक मंत्र पठण करायचं आहे किंवा तुम्ही संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला दिवा धूप आरती लावायची आणि सुद्धा तुम्ही तारक मंत्र पठण करू शकता. किंवा दुपारी तुम्हाला एक चार साडेचारच्या दरम्यान जरी करायचं असेल तरी तुम्ही सहजरित्या करू शकता. तर तारक मंत्र पठण करण्यासाठी आपल्याला बसण्यासाठी प्रथम आसन घ्यायचं आहे. आपल्याला स्वामींची कोणतीच सेवा, कोणत्याही देवाची सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्याला आसन घेऊनच करायचे, म्हणजे बसण्यासाठी आपल्याला एखादं आसन घ्यायचं आहे. तारक मंत्र हा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये अकरा वेळा पठण करू शकता. आणि अकरा वेळा जरी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही तारक मंत्र हा तीन वेळा किंवा एक वेळा घरामध्ये पठण करू शकता. तारक मंत्राचे जेवढे जास्त आपल्याकडनं पठण होईल तेवढे आपल्या आयुष्यातील जे पण काही प्रॉब्लेम असतील, जे पण काही संकट असेल त्यातून स्वामी महाराज आपल्याला तारून नेतात. तर तारक मंत्राचं पठण हा कोण करू शकतो? तारक मंत्राचं पठण हा कोणती पण व्यक्ती आपल्या घरामध्ये नियमितपणे करू शकते. स्वामी सेवा करण्यासाठी कोणताही आट किंवा नियम नसते. स्वामींची सेवा, स्वामींचं नामस्मरण हा प्रत्येक भक्त आणि प्रत्येक व्यक्ती करू शकते. तर तारक मंत्र तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या घरामध्ये तुम्हाला जसं शक्य होईल तसा तुम्ही पठण करू शकता.
तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे ना, ज्या पण व्यक्तींना स्वामींची कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही, काही जॉबमुळे किंवा काही कामांमुळे, घाई गडबडीमुळे त्यांच्याकडनं स्वामींची कोणतीच सेवा होत नाही, तर त्या स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये तारक मंत्राचे नियमितपणे पठण करावे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तारक मंत्र हा पठण करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटं लागतात आणि तुम्हाला तीन वेळा अकरा वेळा जरी शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा जरी सकाळी घरातून बाहेर पडताना तारक मंत्राचं पठण करून बाहेर पडला तरीसुद्धा चालू शकते, पण शक्य होईल तेवढं तुम्ही तारक मंत्राचं पठण नक्कीच करा. तर तुम्हाला सर्वांना समजलं की तारक मंत्र केव्हा आपण घरामध्ये पठण करू शकतो. तर आता तुम्हाला सांगते तारक मंत्राचे आपल्या आयुष्यामध्ये काय फायदे आहेत. तारक मंत्र पठण केल्यानंतर आपल्या स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये कोणता फरक पडतो. जो पण व्यक्ती अगदी विचारांना ग्रासलेला आहे किंवा चिंतेने त्रासलेला आहे, या व्यक्तीसाठी आपल्या स्वामींनी तारक मंत्र दिलेला आहे. आणि सर्वांना माहिती आहे की स्वामी महाराजांनी आपल्याला ही सेवा दिली आहे तारक मंत्राची. तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की जो पण व्यक्ती ज्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहेत किंवा ज्याला चिंता आहे, एखादा व्यक्ती विचारामुळे ग्रासलेला आहे, त्या व्यक्तीनं जर तारक मंत्राचे नियमितपणे पठण केले तर त्याच्या आयुष्यातील जे पण काही टेन्शन, जे पण काही संकट असेल ते नाहीसं होतं. तारक मंत्राच्या पठणामुळे आपल्या घरामधील जे पण नकारात्मकता असते ती सर्व नाहीशी होते आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. तारक मंत्राचं पठण केल्यानंतर आपल्या घरामधील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जे पण प्रॉब्लेम असतील, जे पण दुःख असेल ते नाहीसं होत जातं. तारक मंत्र हा खूप शक्तिशाली मंत्र आहे आणि जी पण जो पण व्यक्ती तारक मंत्राचे अगदी नियमितपणे पठण करतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये जी भीती असते, जी चिंता असते, जे विचारांचं वादळ सुरू असतं त्या विचार नाहीसे होतात. म्हणजेच नकारात्मक विचार जाऊन ती व्यक्ती हळूहळू सकारात्मक विचाराकडे वळू लागते. तारक मंत्राचे पठण जो पण भक्त किंवा जो पण स्वामी सेवेकरी अगदी मनापासून श्रद्धेनं करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामधील ज्या पण गोष्टी त्याला अशक्य वाटत असतात त्या गोष्टी या तारक मंत्राच्या पठणाने शक्य होत जातात. तारक मंत्रामध्ये खूप आणि खूप शक्ती आहे, प्रचंड अशी शक्ती आहे. ज्या पण व्यक्तीला एखादा जर आजार असेल किंवा एखादी जर व्याधी असेल, तिला सारखं सारखं त्या व्याधीचा त्रास होत असेल किंवा ती सारखी सारखी कोणत्या ना कोणत्या कारणावरून आजारी जर पडत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा तारक मंत्राचे तीर्थ बनवून तुम्ही नक्कीच त्या तारक मंत्राचे जे आपण तीर्थ बनवलं असतं, जे पाणी असतं त्या व्यक्तीला पिण्यासाठी द्या, नक्कीच त्या व्यक्तीमध्ये फरक पडेल. तर आता तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे ह्याविषयी सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे.
तारक मंत्राचे तीर्थ हे अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. ज्या पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण करतो त्याच वेळेला आपल्याला हे तीर्थ बनवायचं आहे. आणि ह्या तारक मंत्राच्या तीर्थामध्ये तर इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये जी पण नकारात्मक गोष्टी असतात, ज्या पण त्या गोष्टीसुद्धा ह्या तारक मंत्राच्या तीर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे तुम्हाला कानाकोपऱ्यामुळे. त्यामुळे आपल्या घरामधील जी वाईट शक्ती असते, वाईट बाधा असते, नकारात्मक गोष्टी असते ते सर्व बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यासाठी सुद्धा ह्या तारक मंत्राच्या तीर्थाचा खूप आणि खूप उपयोग होतो. जो पण भक्त तारक मंत्राचे अगदी नियमित पठण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जी पण आर्थिक संकट असते किंवा पैशाचं संकट असतं, तिच्या आयुष्यामध्ये जो पण प्रॉब्लेम असतो तो ह्या तारक मंत्रामुळे नाहीसा होतो. तारक मंत्राच्या पठणामुळे त्याच्या पठणामुळे आपली जी अडलेली नडलेली कामं जी असतात ना ती सुद्धा मार्गी लागतात. त्यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं तारक मंत्राचं पठण हे जेव्हा शक्य होईल आणि जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपल्या घरामध्ये नक्कीच पठण करावं असं मला तरी वाटतं. तारक मंत्र हा खूप शक्तिशाली मंत्र आहे. तारक मंत्राच्या पठणामुळे आपली पैसे जी अडलेली कामं असतात बघा, आपण एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीने आपल्याकडनं घेतलेले पैसे असतात ते ती देत नसते, हे सुद्धा तारक मंत्रामुळे शक्य होते. आणि आपले पैसेसुद्धा जे आपण कष्टाने कमवलेले असतात आणि जे आपण दुसऱ्यांना दिलेले असतात वेळेला गरजेला, ते सुद्धा आपल्याला परत मिळतात. तारक मंत्राच्या पठणामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे पण आपल्याला मृत्यूचं भय वाटत असतं, कोणत्या पण गोष्टीची जी भीती वाटत असते आणि मृत्यूचं भयसुद्धा आपल्या मनातून हळूहळू नाहीसं होतं. तारक मंत्राच्या पठणामुळे आपल्याला खूप मोठं वाटणारं संकट हे सुद्धा आपल्याला छोटं वाटू लागतं आणि त्या संकटातून, त्या गोष्टीतून, त्या प्रॉब्लेममधून स्वामी महाराज आपल्याला नक्कीच बाहेर काढतात. यासाठी तारक मंत्राचं पठण हे नक्कीच करावं. तारक मंत्राच्या पठणामुळे आपल्याला मनशांती तर मिळतेच. तारक मंत्राच्या पठणामुळे लहान मुलं जर चिडचिड करत असतील, आपलं कोणाचं जर ऐकत नसतील तर ह्या मुलांना सुद्धा तारक मंत्राचे तीर्थ बनवून तुम्ही नक्कीच देऊ शकता. यामुळे सुद्धा ह्या मुलांमध्ये खूप फरक पडतो. आणि एखाद्या व्यक्तीला जर अभ्यासामध्ये अभ्यास करण्याची इच्छाच होत नाही, म्हणजे लहान मुलांमध्ये किंवा मोठी मुलं असतील त्यांना अभ्यास करण्याची इच्छा होत नाही, त्या मुलांना सुद्धा हे तारक मंत्राचं तुम्ही तीर्थ बनवून जर दिलं तर त्यांच्यातसुद्धा खूप सुधारणा होऊ शकते. स्वामींनी आपल्या भक्ताला तारक मंत्र हा संकटाच्या वेळी उपयोगी पडण्यासाठी दिलेला मंत्र आहे. जेव्हा आपल्यावर खूप मोठे असे संकट येते की ज्या संकटातून आपल्याला बाहेर पडणं शक्यच होत नाही, त्यावेळेला त्या भक्तांना नक्कीच तारक मंत्राचं पठण करावं. ज्या वेळेला आपल्याला वाटतं की आता पुढे सगळं शून्य झालेलं आहे किंवा खूप मोठे असे संकट उभा राहिलेले आहे आणि जेव्हा आपल्याला वाटतं की सगळं संपलेलं, त्यावेळेला सुद्धा त्या भक्तानं तारक मंत्राचं हे नक्कीच पठण करावे, कारण तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीमध्ये प्रचंड असा अर्थ दडलेला आहे.
त्यामुळे प्रत्येक भक्तांना आपलं आपण तारक मंत्राचे नक्कीच पठण केलं पाहिजे. स्वामी सेवेकरी असताना आपल्याला जर स्वामींची कोणतीच सेवा शक्य होत नाही तर तुम्ही त्या स्वामी भक्तानं नक्कीच आपल्या स्वामींचा तारक मंत्र नक्कीच आपल्या घरामध्ये पठण करा आणि स्वामींच्या तारक मंत्राचं तीर्थसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच बनवा. तीर्थ बनवण्याची पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे, तुम्ही तीर्थ बनवू शकता. तारक मंत्राचं पठण हे केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ लागतात. थोडक्यात काय तर तारक मंत्रामुळे कोणतीच गोष्ट ही अशक्य नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जे पण प्रॉब्लेम असेल, जे पण संकट असेल, जे पण आर्थिक प्रॉब्लेम असतील, पैशाचे प्रॉब्लेम असतील, कोणतं पण तुम्हाला टेन्शन असेल, चिंता असेल, भय असेल, दुःख असेल, व्याधी असेल, ह्या सर्वांवर एकच उपाय आणि एकच जर असेल तर तो तारक मंत्र आहे. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तांना तारक मंत्राचं पठण हे नक्कीच केलं पाहिजे. तारक मंत्राचं पठण हे आपण प्रत्येक स्वामी भक्तांना नक्कीच केलं पाहिजे ना. कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही, दररोज त्यांना सेवा करणं स्वामींचे शक्य होत नाही, त्यांनी एकदा तरी स्वामींचा तारक मंत्र नक्कीच आपल्या घरामध्ये पठण करा. तुमच्या आयुष्यामधील ज्या पण अशक्य असणाऱ्या गोष्टी त्या स्वामी या तारक मंत्रामुळे नक्की शक्य होतील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा आणि सर्वांनी नक्कीच तारक मंत्राचं पठण करा. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.